गडचिरोली जिल्ह्याचे आज जिल्हा नियोजनाची बैठक झाली. मागील वर्षी जो काही नियतव्यय दिला होता त्याचं जवळपास 99% नियतव्यय हा जिल्ह्याने खर्च केलेला आहे, त्यामुळे त्याची प्रगती चांगली आहे. चालू वर्षाचा जो नियतव्यय आहे त्याच्यामध्येही जवळपास 60% नियतव्यय खर्च झालेला आहे, त्याच्यामुळे वर्ष संपता संपता तो नियतव्यय देखील पूर्णपणे खर्च होईल अशी अपेक्षा आहे. आणि त्यासोबत पुढच्या वर्षीकरता आता एक प्रकारे गडचिरोली हा एक industrial हब होऊ इच्छितो, मोठ्या प्रमाणात तिथे इन्व्हेस्टमेंटही येते आहे आणि त्याचा विचार करता गडचिरोलीमध्ये आपल्याला नियतव्यय कसा वाढवता येईल अशा प्रकारचा एक थोडा महत्वाकांक्षी प्लॅन हा जिल्ह्याच्या वतीनं सादर करण्यात आलेला आहे आणि जवळपास 500 कोटी रुपयाचा प्लॅन हा सादर केलेला आहे. माझा प्रयत्न असेल की राज्याच्या नियोजनातनं जास्तीत जास्त निधी हा त्या प्लॅन करता उपलब्ध करून द्यायचा. यासोबत गडचिरोलीमध्ये काही जे मेजर प्रोजेक्ट्स आहेत, मग त्या ठिकाणी मेडिकल कॉलेज असेल तर येत्या जूनमध्ये तिथे ॲडमिशन सुरू झाल्या पाहिजेत, जून 2024मध्ये, अशा प्रकारचा आमचा प्रयत्न आहे. त्या ठिकाणी एअरपोर्ट करता देखील जागा आम्ही आयडेंटिफाय केली आहे, OLS सर्वे देखील केलेला आहे आणि बहुधा येत्या 3-4 दिवसात OLS सर्वे जो आहे तो आपल्याला प्राप्त होईल आणि तो पॉझिटिव्ह होईल असं आम्हाला वाटतं. त्याच्यामुळे मग त्याकरता देखील लँड ॲक्विजिशन आम्ही लवकरच त्या ठिकाणी सुरू करू. काही रस्त्यांचे प्रश्न होते, त्या संदर्भात काही वन विभागाची अडवणूक होती, त्याही संदर्भात चर्चा झाली आहे आणि तेही कामं वेगाने कशी करता येतील असा आमचा प्रयत्न आहे. काही विजेच्या संदर्भातले प्रश्न होते, ते देखील सोडवण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. विशेषतः जो काही आपला सगळा आदिवासी भाग आहे, या भागातल्या ज्या काही समस्या आहेत त्या कशा आपल्याला दूर करता येतील त्या संदर्भात देखील चर्चा जी आहे ती झालेली आहे. एकूणच गडचिरोलीच्या विकासाच्या दृष्टीने काही महत्वाच्या विषयावर आज आम्ही चर्चा केली आहे.
कोनसरीचा प्रकल्पाचं लोकार्पण कधीपर्यंत होऊ शकतं काय?
कोनसरीचा प्रकल्पाचं लवकरच आम्ही लोकार्पण करणार आहोत आणि केवळ ते लोकार्पण नाही आहे तर पहिल्या फेजचं लोकार्पण आहे आणि दुसऱ्या फेजचं भूमिपूजन आहे, ज्यामध्ये 20,000 कोटीचे नव्याने इन्व्हेस्टमेंट त्या ठिकाणी येते आहे, तर ते देखील लवकरच आम्ही करणार आहोत.